आम्ही नकली गांधी आडनाव धारण केलेले नाही. आम्ही कर्मठ स्वातंत्र्यवीराचे अनुयायी आहोत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या नागपूर शहर काँग्रेस माजी अध्यक्ष शेख हुसैन या इसमाला पोलिसांनी अटक न केल्यास आम्ही त्यांचे थोबाड रंगवल्याशिवाय राहणार नाही,
देश को बेचने का काम किया है. इसलिए नरेंद्र मोदी अभी भी अकल में आ जाओ और लोगों के, गरीबों के, आदिवासियों के, तमाम अल्पसंख्यकों के जो काम करना है, आज नागपुर से हिंदुस्तान में बेरोजगारी बढ़ रही है, उनको रोजगार देने का काम करो, किसानों की समस्या हल करने का काम करो. जो काम करना है वो छोड़कर ये फालतू के काम करना बंद करो, नहीं तो नरेंद्र मोदी तेरा वही हाल होगा भी अब क्या बोलेंगे कि जैसे कुत्ते की मौत होती है ऐसे नरेंद्र मोदी की मौत होगी. यह भी मैं आपको बोलना चाहता हूँ.
असा इशारा भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी दिला आहे. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी केलेला भ्रष्टाचार लपवण्यासाठी सोमवारी नागपूर येथे काँग्रेसने आंदोलन केले. या आंदोलनात भाषण देताना शेख हुसैन याने मोदी कुत्ते की मौत मरेगा असे अपमानजनक वक्तव्य केले. या देशातील कोट्यावधी जनतेने नरेंद्र मोदी यांना लोकशाही मार्गाने पंतप्रधान पदावर आरूढ केले आहे. या पदाविषयी असे वक्तव्य करणे लोकशाहीचा खून आहे. शेख हुसेनच्या वक्तव्यावरून काँग्रेसची मूळ संस्कृती उघड झाली आहे. शिवराय कुलकर्णी यांनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य जयंता डेहनकर यांच्यासह काँग्रेस नागपूरचे माजी अध्यक्ष शेख हुसेनच्या विरोधात बडनेरा पोलिसात तक्रार दाखल केली. शेख हुसेनचे वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामुळे आमच्या भावना दुखावल्या आहेत. या वक्तव्यामुळे जातीय तणाव देखील निर्माण होऊ शकतो. शेख हुसेन यांच्यावर कठोर कारवाई न झाल्यास मोदी समर्थक त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. परिणामी त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल करून त्यास तत्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी तक्रारीत करण्यात आली आहे. पोलिसांनी गंभीर कारवाई न केल्यास शेख हुसेनचे थोबाड रंगवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा शिवराय कुलकर्णी यांनी दिला आहे. मंगळवारी तक्रार दाखल करतावेळी डॉक्टर वीरेंद्र ढोबळे, गजेंद्र भैसे, संजय कटारिया, विश्वजित डुमरे, किशोर जाधव, राजू शर्मा, अन्नू शर्मा, उमेश निलगिरे, किरण आंबाडकर, गजानन परकाले, योगेश निमकर, संतोष मिश्रा, राहुल जाधव, छाया आंबाडकर, रोशनी वाकले, अमृत यादव, शैलेश मेघवानी, सुनील लोयबरे, प्रदीप सोलंके, प्रदीप पवित्रकार, बालू ठावकर, गजानन तरेकर, रवी मुळे, विनय मोटवानी प्रामुख्याने उपस्थित होते.
आम्ही नकली गांधी आडनाव लावलेले राहुल गांधी नाही. आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांचे अनुयायी आहोत, मर्द सावरकरांचे अनुयायी आहोत. काल नागपूरला राहुल गांधींनी जो भ्रष्टाचार केला, जो उघडकीस आला, तो भ्रष्टाचार लपवण्यासाठी वाचाळवीर नाना पटोले यांच्या नेतृत्वामध्ये सगळे काँग्रेसवाले नागपूरला जमा झाले होते आणि त्या नागपूरच्या सभेमध्ये काँग्रेसचा नागपूरचा माजी अध्यक्ष शेख हुसेन यांनी मोदीजींविषयी अत्यंत अश्लाघ्य अपशब्द वापरले आहेत. देशाच्या पंतप्रधानाविषयी अपशब्द वापरले आहेत. देशाचे पंतप्रधान हे संवैधानिक पद आहे. या देशातल्या कोट्यवधी जनतेने पंतप्रधानांना निवडून दिलेलं आहे आणि शेख हुसेन यांनी पंतप्रधान मोदी कुत्ते की मौत मरेगा या तऱ्हेचे घाणेरडे उद्गार काढून समाजामध्ये विद्वेषाचं वातावरण निर्माण केलेलं आहे. सगळ्या समाज माध्यमांमध्ये हे वक्तव्य व्हायरल होत आहे. याच्यामुळे जातीय तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. याच्यामुळे समाजातलं वातावरण दूषित होण्याची शक्यता आहे. आमचा इशारा आहे की पोलिसांनी, महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मोठी गंभीर कारवाई करून त्या शेख हुसेनला तात्काळ अटक केली पाहिजे. त्याला अटक केली नाही तर त्याचं थोबाड आम्ही रंगवल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Vidarbha news, Amravati.